आयकॉन जिम यांच्या वतीनं बॉडी बिल्डिंग स्पर्धेला हेरले येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर जिल्हा शरीर सौष्ठव संघटनेच्या मान्यतेनं आयकॉन फिटनेस सेंटर पाच शाखा आहे. त्यामधील हातकणंगले तालुक्यातील हेरले तिसरी शाखा आहे. त्या शाखेच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त आयकॉन भव्य शरीर सौष्ठव या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये अनेक बॉडी बिल्डरांनी सहभाग घेतला. साहिल कटकोळे प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर द्वितीय क्रमांक आविष्कार भाटे, तृतीय क्रमांक पार्थ चौगुले, चतुर्थ क्रमांक मनोज कुंभार, राज उलसार, सहावा क्रमांक लखन वडू, सातवा क्रमांक प्रथमेश गुरव, आठवा क्रमांक साहिल कुरणे, नववा क्रमांक वैभव खाबडे, 10वा क्रमांक शार्विल धनवडे, 11वा क्रमांक रोहन कटकोळे असे क्रमांक देण्यात आले. यावेळी आयकॉन जिमचे संस्थापक बरकत आंबी, ॲम्युचर बॉडी बिल्डिंग असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, उपाध्यक्ष भारत नारायण माजगावकर व उद्योगपती सरदार आवळे, अरविंद भानुसे, समीर पेंढारी, आमिर जमादार, वैभव कांबळे, सोहेल खाबडे, अक्षय कटकोळे, तोफिक आंबी, समीर कनवाडे तसेच बॉडी बिल्डिंग चाहते व नागरिक उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.